काही फायदा मद्यप आयुष्याचा, माझा मुलगाच मला सांभाळत नाही.
मी शेवटचे सांगतो, कलियुगातील प्रत्येक पालकांनी हे गोष्ट माहिती काढून घ्या.
राधे राधे. आजची कथा तुमचा विचार बदलून टाकेल. मानवजातीच्या सुरुवातीपासून एक प्रश्न सर्वांच्या मनात धगधगता आला आहे. कोणत्या पालकांच्या पोटी असे मूल जन्माला येते जे मोठं होऊन स्वतःलाच नाही तर संपूर्ण घराला, समाजाला, कधी कधी गावाला आणि राजांना सुद्धा त्रास देतं? कोणत्या चुका पालक करतात ज्यामुळे मूल बिघडतं? हा प्रश्न आजचा नाही. हा प्रश्न पुराणकाळापासून देवांच्या दरबारात देखील विचारला जात असे. आणि याच प्रश्नाचं उत्तर सांगणारी एक दिव्य कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. अशी कथा जी एका पित्याचं हृदय फाडून टाकणारी आहे, एका आईचे अपराध क्षणात उघड करणारी आहे आणि देवदेवतांचा न्याय काय असतो याचं तीव्र दर्शन घडवणारी आहे. पण एक विनंती, हा व्हिडिओ तयार करायला खूप मेहनत लागते, म्हणून एकदा लाईक करा आणि Dharmik marathi चॅनेलला सबस्क्राईब करा. तर ही कथा हजारो वर्षांपूर्वी कैलास पर्वताच्या सावलीत घडलेली. त्या काळी एक दयाळू परंतु अत्यंत अडेलतट्टू राजा होता, राजा ध्रुवासन. त्याची पत्नी रजनी. दोघांचं प्रेम अत्यंत प्रामाणिक, पण एक कमतरता होती. त्यांच्या मनात गर्व, हट्ट आणि निसर्गाच्या नियमांची अवहेलना, देवांच्या संकेतांना न मानणं. आणि याच चुकांचं फलित एक दिवस त्यांच्या घरात उतरलं. त्यांचा मुलगा, ज्याच्या जन्मानेच घरात अशुभ घटना झडू लागल्या. राजा ध्रुवासन दिवसरात्र चिंतेत बुडाला. मी काय चूक केली, तो स्वतःलाच विचारत राहिला. पण त्याचं उत्तर पृथ्वीवर नव्हतं, ते उत्तर स्वर्गात होतं. राजा समाधीत बसला आणि मनाने भगवान शिवांना हाक मारली. ती हाक एवढी प्रामाणिक होती की कैलासावर निनाद झाली. शिवगण अस्वस्थ झाले. भोळेनाथ, एक मनुष्य तुम्हाला पर्वताच्या मुळापासून हाक मारतोय, असे नंदी म्हणाले. भोळानाथांनी स्मित केले. ज्याच्या हृदयात प्रश्नाची जळजळ असते त्याचे शब्द मला लगेच ऐकू येतात. शिव प्रकट झाले आणि राजा समोर उभे राहिले. राजा ध्रुवासन लोटांगण घालून म्हणाला, भोळेनाथ, माझ्या मुलाचे गुण, स्वभाव, राग, हट्ट सर्व काही आमच्या हाताबाहेर गेलं. मी माझ्या पोटी असा त्रास देणारा मूल जन्माला कसा आला? माझी चूक काय? शिव शांत होते, पण त्यांच्या डोळ्यात करुणा होती. त्यांनी म्हटले, राजन, उत्तर मी देऊ शकतो, पण सत्य ऐकायची तयारी तुझ्यात आहे का? कारण हे सत्य तुझं हृदय हलवून टाकेल. राजा म्हणाला, भोळेनाथ, माझं हृदय आधीच जळतंय, पण सत्याशिवाय शांतता नाही. भोळानाथांनी नंदीला संकेत केला. आकाश फाटल्यासारखं दृश्य उभं राहिलं. एक प्रकाशपुंज दिसला. त्या प्रकाशात देवता प्रकट झाल्या. देवी पार्वती, देवी सरस्वती, देवी लक्ष्मी आणि ऋषी भृगू. त्यांच्या उपस्थितीत साक्षात सत्य प्रकट होणार होतं. देवी पार्वती म्हणाल्या, राजा ध्रुवासन, एखादं मूल जन्मत वाईट नसतं. मूल म्हणजे निर्मळ पाण्यासारखं असतं. त्याचं गढूळपण पालकांच्या हातांनी निर्माण होतं. देवी सरस्वती पुढे म्हणाल्या, जन्मापूर्वी तुम्ही आणि तुमची पत्नी सतत वाद घालत होता. तुम्ही दोघं रोज एकमेकांवर आरोप करत होता. गर्भातील मूल आईच्या प्रत्येक भावनेचा अनुभव घेतं. भीती, राग, द्वेष हे सर्व भाव त्या मुलाच्या मनात ठसे उमटवतात. राजा हादरला. देवी, म्हणजे आमच्या मनातला राग माझ्या मुलाच्या मनात गेला? देवी गंभीरपणे म्हणाल्या, हो, आणि तेच पहिले दोष होते. शिव पुढे म्हणाले, राजन, मुलाचं भविष्य तीन गोष्टींनी घडतं: गर्भातील वातावरण, जन्मानंतरचा संस्कार आणि तुम्ही दिलेलं प्रेम किंवा दुर्लक्ष. तुम्ही आपल्या राजकारणात इतके गुंतले होता की मुलाला वेळच दिला नाही. आई रजनी गर्विष्ठ झाली. गर्व म्हणजे विनाशाची पहिली पायरी. तेवढ्यात देवी लक्ष्मी म्हणाल्या, जिथे आईवडील केवळ धन, कीर्ती, सत्ता यासाठी जगतात, तेथील मुलं चांगले संस्कार न मिळाल्याने रागीट, स्वार्थी, हट्टी होतात. तुम्ही तुमच्या इच्छांची पूर्तता केली, पण मुलाच्या मनातील रिकामेपणा भरला नाही. राजा ध्रुवासन शोकाने व्याकुळ झाला. देवी, म्हणजे आमच्या मुलाच्या बिघडण्याला आम्हीच जबाबदार? शिव गंभीर आवाजात म्हणाले, पालकांची पहिली चूक म्हणजे गर्व, दुसरी चूक सततचे भांडण, तिसरी चूक मुलाकडे दुर्लक्ष, चौथी चूक संस्कारांच्या जागी केवळ सुविधा देणे आणि पाचवी, सर्वात मोठी चूक, मुलाच्या भावना न समजणे. राजा काही बोलू शकत नव्हता. त्याच्या डोळ्यांतून पश्चात्तापाची धार वाहत होती. पार्वती मातेने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. राजन, चूक कोणाचीही असू शकते, पण बदल तुमच्यातून सुरू झाला पाहिजे. मूल बिघडलेलं नाही, ते हरवलंय. त्याला मार्ग दाखवणं हेच पालक धर्म आहे. त्या क्षणी स्वर्गात एक वज्रनिनाद झाला.
जणू देवतांनी सत्याला साक्ष दिली. राजा ध्रुवासन त्या आवाजाने दण्यानं जागा झाला. त्याच्या मनात एकच विचार, आता माझ्या मुलाला मी नव्याने घडवणार. आणि अशा प्रकारे सुरू होते खरी कथा, पालकांच्या चुका आणि मुलाच्या बिघडण्यामागील गूढ सत्य उलगडण्याची. तर आता राजा ध्रुवासन देवांच्या सत्यदर्शनातून परत जागा झाला, तेव्हा त्याच्या हृदयात जणू एखाद्या वज्राने प्रहार झाला होता. त्याला जाणवलं, माझं मूल बिघडलं नाही, ते माझ्या आणि रजनीच्या चुका, अहंकार, वाद, दुर्लक्ष आणि चुकीच्या संस्कारांनी दिशाहीन झालं. पण हे सत्य इथे संपत नव्हतं, कारण देवांनी फक्त सुरुवातीचा भाग दाखवला होता. खरी परीक्षा आता सुरू होणार होती. राजा जेव्हा राजमहालात परतला, तेव्हा त्याने आपल्या मुलाला, युवराज दक्षाला पाहिलं. दक्ष डोळ्यात आग घेऊन ओरडत होता, सेवकांना अपमानित करत होता, रजनीला दोष देत होता आणि स्वतःला जणू जगाचा केंद्रबिंदू मानत होता. तो गर्व, तो राग, तो अहंकार राजा ध्रुवासनच्या हृदयात खंजीरासारखा घुसला. हेच ते गुण जे देवांनी दाखवले, माझ्या आणि रजनीच्या चुकांमुळे वाढलेले. राजा त्याच्याकडे गेला. दक्ष, माझ्या लेकरा. पण मुलाने वळूनही पाहिलं नाही. त्या क्षणी राजाला जाणवलं, मुलाला बिघडवणं जितकं सोपं आहे, तितकंच त्याला नव्यानं घडवणं कठीण आहे. राजा रात्री डोळ्यांवर झोप ठेवू शकला नाही. त्याचे मन देवदर्शनाने पेटलेले होते. त्याने पुन्हा ध्यान लावले आणि मनाने शिवांना विनंती केली, भोळेनाथ, जर चूक आमची असेल तर कृपा करून मार्गही आम्हालाच दाखवा. वातावरणात अचानक दिव्य सुवास पसरला. पांढऱ्या धुरातून महागण, ऋषी आणि शेवटी स्वतः भगवान शंकर प्रकट झाले. त्यांच्यासोबत देवी पार्वती आणि कार्तिकेयही होते. शिव म्हणाले, राजन, सत्य जाणूनही त्यावर उपाय न करणे ही आणखी मोठी चूक असते. आज आम्ही तुला त्या उपायांचा मार्ग सांगायला आलो आहोत. तेवढ्यात कार्तिकेय बोलला, ध्रुवासन, जेव्हा पालक आपल्या मुलाला लहानपणी शिस्त शिकवण्याच्या ऐवजी त्याला जिंकण्यासाठी जगतात, तेव्हा ते मूल मोठं होऊन घर हरवून बसतं. शिस्त म्हणजे शिक्षा नाही, शिस्त म्हणजे नियमांचं सौंदर्य. तू आपल्या मुलाला भीती दाखवलीस, पण प्रेमाचं सामर्थ्य दाखवलं नाहीस. पार्वती माता पुढे म्हणाल्या, गर्भात असताना माता जे अनुभवते त्याचं बी त्या मुलाच्या मनात रुजतं. रजनी गर्भवती असताना तू राजकारणात, वादात, क्रोधात गुंतलेला होतास. तिनेही गर्व, भीती, असुरक्षितता अनुभवली. गर्भातील मूल हा जगातील सर्वात कोमल आरसा आहे.
आईच्या मनातील प्रकाश किंवा अंधार दोन्ही त्यात उतरतात. शिवगर्जना झाली. राजन, ज्यांची मनं अस्थिर असतात, ज्यांचे वाद थांबत नाहीत, ज्यांच्यात संयम नसतो, ते पालक नकळत राक्षसी गुण आपल्या मुलांना देतात. राजाच्या अंगावर काटा उभा राहिला. भोळेनाथ, आता मी काय करू? शिव म्हणाले, मुलाला घडवण्याचा पहिला नियम, त्याच्या रागाला रागाने उत्तर देऊ नकोस. दुसरा, त्याला दोष नको, दिशादर्शन दे. तिसरा, त्याच्या हट्टी स्वभावामागे तुझ्या आणि रजनीच्या चुका कबूल कर. चौथा, संस्कार शब्दांनी नाही, वागण्याने दे. तेवढ्यात देवी लक्ष्मी आकाशातून पुन्हा प्रकट झाल्या. त्यांचा आवाज शांत पण निर्णायक होता. राजन, आजच्या काळात पालक मुलांना सोने चांदी, सुविधा, खेळणी, वस्तू देतात, पण वेळ देत नाहीत. वेळ न दिला म्हणजे प्रेम न दिलं. प्रेम न दिलं म्हणजे मुलाच्या हृदयात रिकामेपणा निर्माण होतो. रिकामेपणा म्हणजे अंधार, आणि अंधारात राक्षसी गुण वाढतात. तिचे शब्द राजाच्या आत्म्यात घुसले. देवी सरस्वती प्रकट झाल्या आणि म्हणाल्या, ज्ञान देणं म्हणजे केवळ शिक्षण देणं नव्हे. तू त्याला तिडीक, अवहेलना, क्रोधाची भाषा शिकवलीस आणि रजनीने त्याला गौरव, गर्व, स्वार्थाची भाषा शिकवली. ज्याच्या घरात दोन वेगवेगळी विषारी भाषा असतात, तेथील मूल गोंधळलेलं, द्वंद्वात अडकलेलं आणि बिघडलेलं असतं. राजा गुडघ्यावर बसला. देवी, माझं लेकरू मला परत मिळेल का? देवी पार्वती हसल्या. ध्रुवासन, कोणतंही मूल कधीच हरवत नाही. पालकांच्या योग्य पावलांची वाट पाहतं. शिव पुढे म्हणाले, तुला आजपासून 3 वचन द्यावी लागतील. पहिले, तू आपल्या मुलासोबत एकही दिवस रागात बोलणार नाहीस. दुसरे, संस्कारांसाठी तू स्वतःचा स्वभाव बदलशील. तिसरे, तू आणि रजनी दोघेही आपले वाद मुलासमोर कधीच मांडणार नाही. राजा निर्धाराने म्हणाला, मी दिली वचनं. तेवढ्यात आकाशात मेघगर्जना झाली. पण यावेळची गर्जना रागाची नव्हती, ती आशेची होती. जणू देवांनी मार्ग मंजूर केला होता. पण कथा येथे संपत नव्हती, कारण देवांनी अजून एक सत्य अद्याप सांगितलं नव्हतं. ते सत्य जे पूर्ण जगात फार कमी लोकांना माहीत आहे. कोणत्या प्रकारचे पालकांच्या पोटी त्रासदायक, बिघडलेलं मूल जन्माला येतं, हे रहस्य आता नक्की उघड होणार होतो. बघा, आता राजा ध्रुवासनाने देवांना दिलेली 3 वचने मनात कोरून घेतली. पण त्याच्या मनात एक प्रश्न अजूनही तळपत होता. भोलानाथांनी अजून एक रहस्य सांगितलंच नाही. कोणत्या प्रकारच्या पालकांच्या पोटी जगात सर्वात जास्त त्रास देणारी, बिघडणारी मुलं जन्माला येतात, हे रहस्य ऐकण्यासाठी त्याचं मन बेचैन झालेलं होतं. तो पुन्हा एकदा कैलासाच्या मार्गावर निघाला. आपल्या पापांचा भार त्याच्या पाठीवर दगडासारखा भासत होता. पर्वतावर पाऊल ठेवताच त्या प्रदेशातील वारा बदलला, जणू संपूर्ण परिसर त्याच्या येण्याने थरथरला. देवांच्या दरबारात पोहोचल्यावर शिव शांत ध्यानात होते. पार्वती माता त्यांच्या बाजूला आणि कार्तिकेय, गणेश दोघेही गंभीर. राजा त्यांच्या चरणांवर पडत म्हणाला, भोळेनाथ, कृपा करून अंतिम सत्य सांगा. कोणत्या पालकांच्या गर्भात असे मूल जन्मतं जे मोठेपणी विनाशाचं कारण बनतं? कोणाचा दोष सर्वात मोठा असतो? आणि देव हो, मी माझ्या मुलाला परत योग्य मार्गावर नेऊ शकतो का? शिवांनी हळूहळू डोळे उघडले. त्यांच्या डोळ्यात शांतता होती, पण त्या शांततेमध्ये एक अशी दिव्य कठोरता होती जी संपूर्ण सत्य उघड करण्यासाठीच जन्माला आली होती. त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, ध्रुवासन, आज मी जे सांगणार आहे ते मानवजातीला फार कमी ज्ञात आहे. हे सत्य इतकं धगधगणारं आहे की ते सहन करण्यासाठी अत्यंत धैर्य लागतं. देवांना संकेत देताच संपूर्ण आकाश उजळलं. वेदांचे मंत्र हवेत घुमले. ग्रह, नक्षत्र, पंचमहाभूत सगळे जणू या निर्णयाचे साक्षीदार झाले. शिव म्हणाले, जगात तीन प्रकारच्या पालकांच्या गर्भातून त्रास देणारी मुलं जन्माला येतात आणि ही तीन चुकाच सर्वात घातक असतात. राजा श्वास रोखून देवांचे शब्द ऐकत होता. शिव प्रथम बिंदू सांगू लागले. पहिला प्रकार, ज्या पालकात क्रोध हा मुख्य स्वभाव असतो. गर्भधारणेच्या काळात आईवडील सतत वाद घालत असतील, ओरडत असतील, एकमेकांचा अपमान करत असतील, तर ती विषारी ऊर्जा गर्भात झिरपते. क्रोधाने जन्मलेलं मूल मोठं झाल्यावर विनाशकारी स्वभाव घेऊन येतं. त्याला काही मानसन्मानाची कदर नसते, कारण त्याचं मन गर्भातच अस्थिर झालेलं असतं. देवी पार्वती म्हणाल्या, मूल जन्माला येतं तेव्हा ते देवासारखं असतं, पण पालकांच्या अस्थिर भावनांनी त्याचं देवत्व हरवतं आणि राक्षसी गुण त्यावर चढू लागतात. त्या शब्दांनी वातावरणात गंभीरता पसरली. मग शिव दुसरं रहस्य बोलले. दुसरा प्रकार, ज्या पालकांच्या मनात अहंकार प्रचंड असतो. अहंकारी मातापिता आपल्या मुलालाही गर्व, हट्ट, स्वतःलाच केंद्रबिंदू मानण्याची वृत्ती देतात. मूल पाहते की आईवडील इतरांचा अपमान करतात, स्वतःला श्रेष्ठ समजतात आणि तेच गुण नकळत मुलात उतरतात.
अशा मुलांचं आयुष्य नंतर कधीच स्थिर राहत नाही. देवी लक्ष्मी म्हणाल्या, गर्विका माता गर्भात असताना सतत मी सर्वोत्तम, माझं मूल सर्वश्रेष्ठ असा विचार करत असेल, तर त्याचं फलित अस्वस्थ, उद्दाम आणि अविचारी मूल बनून बाहेर येतं. राजा ध्रुवासनचे हात थरथरत होते. त्याला आठवलं, रजनी खरोखरच गर्भवती असताना माझं लेकरू इतरांपेक्षा श्रेष्ठच असणार असे बोलत असे. 30 वर्षांनंतर त्याचाच परिणाम तो समोर पाहत होता. मात्र तिसरं रहस्य सर्वात मोठं, सर्वात घातक होतं, ज्याची उघडकीने राजाच्या मनात वज्रापेक्षा जोरदार प्रहार केला. शिव म्हणाले, आणि तिसरा प्रकार, ज्या पालकांच्या घरात दुर्लक्ष असतं, त्या एका शब्दाने आकाश शांत पडलं. शिव पुढे म्हणाले, ज्या घरी पालक वेळ देत नाहीत, मुलांच्या मनाचा शोध घेत नाहीत, त्यांच्या भीती ऐकत नाहीत, त्यांना प्रेम देत नाहीत, त्या घरातले मुलं जगात सर्वात जास्त भटकतात. कारण ज्याला घराचं ऊब मिळत नाही, ते जगात कुठेच ऊब शोधू शकत नाही. देवी सरस्वती म्हणाल्या, ज्ञान देणं म्हणजे मुलाला शिकवणं नव्हे, तर त्याच्या मनाशी संवाद साधणं. आणि दुर्लक्ष म्हणजे त्या संवादाचं तुटणं. तिथेच ऋषी भृगु प्रकट झाले. त्यांचा आवाज अतिशय गंभीर होता. ध्रुवासन, जगातील सर्वात विनाशकारी राजा, सर्वात भयंकर राक्षस आणि सर्वात दिशाहीन नेते, हे सर्व अशा घरांतून आले जिथे दोन गोष्टी होत्या, पालकांचा स्वार्थ आणि मुलाकडे दुर्लक्ष. हे शब्द ऐकून राजा ध्रुवासन जोरात थरथरला. तो गुडघ्यावर बसला आणि म्हणाला, देवा, मग माझा मुलगा दक्ष, तो कोणत्या प्रकारातून जन्माला आला? शिवांनी सर्व देवांकडे पाहिलं. मग त्यांनी हळूहळू आपला त्रिशूल जमिनीत टेकवला. आवाज झाला, क्षणात विद्युत कंप. मग शिव म्हणाले, ध्रुवासन, तुझ्या मुलाच्या जन्मामध्ये ही तीनही दोष होती, क्रोध, अहंकार आणि दुर्लक्ष. म्हणूनच त्याचा स्वभाव तीनही गुणांनी विटलेला आहे. तो बिघडलेला नाही, तो तुटलेला आहे. आणि तुटलेल्या मुलाला अपमानाने नव्हे, प्रेमानेच जोडता येतं. राजाच्या डोळ्यांतून आसवांचा पूर वाहू लागला. त्याने प्रथमच आपल्या चुकांची खोली जाणली. पण शिवांचे शब्द अजून संपले नव्हते. शंकर पुढे म्हणाले, जर कोणत्याही घरात ही तीनही दोषे असतील, अस्थिरता, गर्व, दुर्लक्ष, तर त्या पालकांच्या पोटी जन्मलेलं मूल मोठं झाल्यावर इतरांना त्रास देतं, स्वतःलाही त्रास देतं आणि कधी कधी संपूर्ण वंशाचं दुःख वाढवतं. त्या क्षणी देवांचा दरबार शांत झाला. पण या शांतीत एक दिव्य संदेश होता.
सत्याचा भार स्वीकारणं हे दैवी सामर्थ्याचं पहिलं पाऊल आहे. राजा ध्रुवासनाने हात जोडले. देवा, मग आता मी माझ्या मुलाला कसा वाचवू? शिवांनी क्षितिजाकडे पाहत म्हटलं, त्यासाठी तुला पुढची परीक्षा द्यावी लागेल आणि ही परीक्षा जगातील प्रत्येक पालकासाठी आदर्श ठरेल. त्या शब्दांनी संपूर्ण कथा एका नवीन टप्प्यावर आली. आता सुरू होतं बदलाचं अध्याय. ध्रुवासन आपल्या मुलाला कसा बदलणार आणि देवांनी त्याला कोणती भीषण पण दिव्य शिकवण देणार हे उलगडणार. देवांनी सांगितलेल्या अंतिम सत्याने राजा ध्रुवासनाच्या आत्म्यालाच हलवून टाकलं होतं. पण खरा बदल आता सुरू होणार होता. देवांच्या आदेशाने आज कैलासावर एक दिव्य यज्ञ उभा राहिला. तो यज्ञ केवळ मंत्रांचा नव्हता, तो पालकांच्या अंतर्मनाला शुद्ध करणाऱ्या अग्नीचा यज्ञ होता. शिव, पार्वती, गणेश, कार्तिकेय, देवी लक्ष्मी, देवी सरस्वती आणि ऋषी भृगु सर्व हवेत तरंगणाऱ्या दिव्य तेजात उभे होते. ध्रुवासन त्यांच्या समोर निर्धाराने उभा राहिला. त्याच्या डोळ्यात पश्चात्तापाचा भार नव्हता. आज त्याच्या डोळ्यात बदलण्याची, आपल्या मुलाला वाचवण्याची जिद्द जळत होती. शिव म्हणाले, ध्रुवासन, पालकांनी केलेल्या चुका दैव नाहीत, त्या बदलता येतात. आणि पालक जेव्हा स्वतः बदलतात तेव्हा मूल स्वतःच मार्गावर परत येतं. पण यासाठी तुला एक कठीण परीक्षा द्यावी लागेल. तुझ्या मुलाशी तुझ्या चुकांची कबुली देण्याची. राजाला क्षणभर धक्का बसला. भोळेनाथ, म्हणजे मला माझ्या मुलासमोर माझ्या चुका मान्य कराव्या लागतील? शिव शांत हसले आणि म्हणाले, हो. पालक जेव्हा आपल्या मुलाला मी चुकलो असं सांगत नाहीत, तेव्हा त्या मुलाच्या मनातला राग कधीच वितळत नाही. रागाचं बी मूल जन्मत घेऊन येत नाही. पालकांच्या चुकांमुळे ते वाढतं. त्या शब्दांनी वातावरण हललं. पार्वती माता पुढे म्हणाल्या, मुलाला शिस्त हवी असते, पण त्याहून जास्त त्याला सत्य हवं असतं. सत्य असेल तर तो पालकाला देवासारखा मानतो. असत्य असेल तर त्याच्या मनात बंड निर्माण होतं. राजा आया गेलेले विचार दूर सारत म्हणाला, देवी, आज माझ्या मुलाला मी सर्व सांगणार. मग ध्रुवासन पाया उतरून आपल्या राजवाड्यात गेला. दक्ष आपल्या खोलीत आक्रमकपणे वस्तू फेकत होता. त्याच्या डोळ्यात द्वेष, असुरक्षितता, राग आणि वेदना, जणू त्याच्या आत्म्यात तीनही दोष पेटलेली होती. राजा त्याच्याजवळ शांतपणे बसला. दक्षने मोठ्याने गर्जना केली, मला एकटं सोडा. पण यावेळेस राजा शांतपणे म्हणाला, दक्ष, आज मी तुला काही ऐकवायला आलो नाही. मी माझ्या चुकांची कबुली द्यायला आलो आहे. मुलगा थांबला.
त्याच्या अंगावर शहारा गेला. राजा पुढे बोलू लागला, मी तुझा पिता असूनही तुला वेळ दिला नाही. माझ्या रागाने तुझ्या मनात राग भरला. माझ्या अहंकाराने तुझ्यात अहंकार वाढवला. माझ्या आणि तुझ्या आईच्या वादांनी तुझ्या मनात अंधार निर्माण केला. तू बिघडला नाहीस रे माझ्या लेकरा, तू तुटलास आणि ते तुटणं आमच्या चुकांमुळे. अचानक दक्षच्या डोळ्यांतून थरथरत्या भावनांचे ढोक दिसू लागले. त्याचा राग वितळायला लागला. दिव्य शक्तींनी वातावरण वेढलं. शिवांचे शब्द आकाशात उमटले. ध्रुवासन, मुलाच्या हृदयाचे दरवाजे प्रेमानेच उघडतात. राजा पुढे म्हणाला, दक्ष, मी आता तुला ओरडणार नाही. तुला बदलायला भागही पाडणार नाही. मी स्वतः बदलणार आणि तू माझ्यासोबत बदलशील. दक्ष पहिल्यांदा वडिलांकडे माणसासारखी नजर करून पाहत होता. त्या क्षणी आकाशातून दिव्य प्रकाश खाली उतरल. सर्व देवता प्रकट झाल्या. शिव म्हणाले, राजन, तुझी परीक्षा पूर्ण झाली. पालक जेव्हा स्वतः बदलतात तेव्हा मुलं आपोआप त्यांच्याशी जोडली जातात. देवी सरस्वती म्हणाल्या, मुलं बिघडत नाहीत, त्यांना योग्य दिशेची भूक असते. देवी लक्ष्मी म्हणाल्या, पालक जेव्हा गर्व, राग आणि दुर्लक्ष सोडतात तेव्हा घरात समृद्धी आणि सुख परत येतं. पार्वती माता दक्षाला आशीर्वाद देत म्हणाल्या, बेटा, आता तुझ्या मनातले राक्षसी गुण संपून तुझ्यातील दिव्य प्रकाश वाढेल. तेवढ्यात दक्ष देवतांच्या चरणी नतमस्तक झाला. त्याच्या डोळ्यांतून वाहणारे अश्रू आज पहिल्यांदा काळोखातून बाहेर पडणाऱ्या आत्म्याचे होते. त्याने आपल्या वडिलांना मिठी मारली. राजा ध्रुवासन भावनांनी थरथरला. त्या मिठीतून तुटलेलं नातं जोडत होतं. आकाशात वज्रनिनाद झाला. देवतांचा निर्णय पूर्ण झाला होता. आणि या कथेचा अंतिम सत्य देवांनी स्पष्ट शब्दात सांगितलं. जगात त्रास देणारी, बिघडलेली, उद्दाम, अडेलतट्टू, विघ्न आणणारी मुलं जन्मतात ती कोणत्या पालकांच्या पोटी? ज्या पालकांच्या मनात क्रोध असतो, ज्या पालकांच्या मनात अहंकार असतो आणि सर्वात भयंकर, ज्या पालकांच्या घरी मुलाकडे दुर्लक्ष केलं जातं. शिवांनी शेवटी म्हटलं, पालक जर चुकले तर मुलं हरवतात, पण पालक जर बदलले तर मुलं देवांसारखी घडतात. आणि अशा प्रकारे संपते ही कथा एकच शिकवण देत. मूल बिघडत नाही, ते पालकांच्या चुकांनी तुटतं आणि ते तुटलेलं मूल जोडणं हीच खरी जबाबदारी देवांनी पालकांना दिलेली आहे. मित्रांनो, मूल बिघडत नाही, ते बिघडवलं जातं. देवांनी सांगितलेला संदेश आपण विसरलो तर पुढच्या पिढीचा अंधार आपल्यालाच गिळून टाकतो. म्हणूनच आजच्या क्षणी एकच गोष्ट लक्षात ठेवा, संस्कार रुजवले तर वंश उजळतो आणि चुका केल्या तर घरचं घर उद्ध्वस्त होतं. हा संदेश प्रत्येक पालकापर्यंत पोचायला हवा. म्हणून हा व्हिडिओ लगेच शेअर करा. आणि हो, लक्षात ठेवा, तुम्ही सुधारलात तर तुमचं मूलही सुधरेल. धन्यवाद.